नमस्कार मंडळी, मी doctor Pallavi. Welcome back to our channel, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत निरोगी राहण्यासाठीचे आवश्यक टिप्स. आणि मंडळी, जर तुम्हाला निरोगी राहायची इच्छा असेल तर आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कंबरदुखी, त्याची कारणे आणि आपल्याला कंबरदुखी टाळण्यासाठी काही घरगुती उपाय करता येतील का हे. तर कंबरदुखी म्हणजे काय हे आपण पाहूया. कंबरदुखी म्हणजे काय की कमरेच्या भागात जाणवणारी वेदना जी अचानकही होऊ शकते किंवा हळूहळू वाढू शकते. तर कंबरदुखी ही कधी कधी छोट्या कारणांमुळे देखील होते किंवा कधी कधी काही गंभीर आजारांचं लक्षण म्हणून देखील कंबरदुखी होऊ शकते. तर मग कंबरदुखीची कारणे काय काय आहेत? सामान्य कारणे आणि शारीरिक कारणे. म्हणजे सामान्य कारणांमध्ये येतात जीवनशैलीशी संबंधित कारणे आणि शारीरिक कारणांमध्ये येतात की काही एखादा आजार झाल्यामुळे ज्या वेळेला आपल्याला कंबरदुखी लक्षण स्वरूपात दिसते तर ती येतात शारीरिक कारणांमध्ये. तर आपण सगळ्यात आधी पाहूयात सामान्य कारणे. सामान्य कारणांमध्ये येतं की ज्या वेळेला तुम्हाला चुकीच्या पद्धतीने उभं राहण्याची सवय असेल किंवा चुकीच्या पद्धतीने बसण्याची सवय असेल किंवा चुकीच्या पद्धतीने झोपण्याची सवय असेल तर अशा व्यक्तींमध्ये कंबर दुखीचा त्रास होऊ शकतो. तसेच चुकीच्या पद्धतीने वजन उचलणे किंवा अचानक जड जड वजन उचलणे ह्यामुळे देखील कंबरदुखी होऊ शकते. तसेच जर एखाद्या व्यक्तीचे वजन अतिप्रमाणात वाढलेले असेल त्यांना देखील कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. आणि ज्यांच्यामध्ये व्यायामाचा संपूर्ण अभाव असतो त्यांना देखील कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. तर मंडळी, आपल्याला आणखी शारीरिक कारणे काय आहेत कंबरदुखीसाठीची ती पाहूया. तर ज्या वेळेला स्लिप डिस्क म्हणजेच काय की मणक्यांमधली गादी सरकणे अशा पद्धतीने ज्या वेळेला आजार असतो त्यावेळेला देखील कंबरदुखी होऊ शकते. कमरेच्या भागात जर एखादे फ्रॅक्चर झालेले असेल तरी देखील कंबरदुखी होऊ शकते. आणि कमरेच्या भागातील मणक्यांना जर काही कारणांमुळे इजा पोहोचली असेल किंवा कंबरदुखीच्या कमरेच्या भागातील काय जे काही स्नायू आहेत त्यांना काही कारणांमुळे सूज आली असेल तरी देखील कंबरदुखी होऊ शकते. तसेच पोटाचे काही आजार असतील म्हणजे कमरेच्या समोरील भा पोटाच्या भागात जे काही अवयव आहेत त्यांचे जर काही आजार असतील तर ते कोणते, म्हणजेच काय की किडनी स्टोन किंवा युरिन इन्फेक्शन जर झाले असेल तरी देखील कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. गर्भाशयाशी संबंधित जर काही आजार असतील तरी देखील कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. तसेच ज्या व्यक्तींना कॉन्स्टिपेशन किंवा पोट साफ हो न होणे अशा पद्धतीचा त्रास असतो त्यांना देखील कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. तर मग ही कंबरदुखी टाळण्यासाठी काय करायला हवे? ज्या वेळेला कंबरदुखी अचानक सुरू झाली आणि खूप जास्त प्रमाणात आहे तर त्यावेळेला सर्वप्रथम बेड रेस्ट घ्यावी. एक अर्धा तास तरी तुम्ही विश्रांती घेतल्यानंतर कंबरदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. तसेच कंबरदुखी जास्त प्रमाणात असते त्यावेळेला कमरेला तेलाचा मसाज करून मग तिथे तुम्ही शेक घेतला किंवा गरम पाण्याच्या पिशवीने शेकले तर कंबरदुखी थोड्या प्रमाणात कमी होऊ शकते. हे झालं छोटे उपाय किंवा तात्पुरते उपाय झाले हे. आणि दीर्घकालीन उपाय म्हणजे की आपली आपल्याला कंबरदुखी होऊ नये किंवा आपली कंबर जर दुखत असेल तर ती बंद व्हावी ह्यासाठी आपल्याला काय उपाय करता येतात. तर ज्या वेळेला आपल्याला व्यायामाचा अभाव असतो त्यावेळेला पाठीचे मणके किंवा स्नायूंचा योग्य प्रकारे विकास न झाल्यामुळे आपल्याला कंबरदुखी होऊ शकते. तर कंबरदुखी टाळण्यासाठी कुठली कुठली आसने करता येतील? शलभासन, भुजंगासन, मकरासन, सेतुबंधासन, ताडासन, वृक्षासन ह्या पद्धतीची जी काही आसने आहेत त्या प ती आसने तुम्ही केल्यामुळे तुमच्या कंबरदुखीचा त्रास काही प्रमाणात कमी होऊ शकतो. तर कुठल्या प्रकारची आसने टाळायला हवीत? जी काही फॉरवर्ड बेंडिंग किंवा पुढे वाकून करण्याची जी काही आसने आहेत ती सर्व आसने तुम्ही टाळायला हवीत. त्या आसनांमुळे तुमचा कंबरदुखीचा त्रास आणखी वाढू शकतो. तसेच आपल्याला सामान्य जी काही कारणे सांगितली आहेत ती ज्या वेळेला आपण टाळतो तर आपला कंबरदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. म्हणजेच काय की चुकीची उभे राहण्याची पद्धत जी आहे, म्हणजेच बऱ्याच व्यक्तींना एका पायावर संपूर्ण शरीराचा भार देऊन उभे राहण्याची सवय असते, तर त्या त्यामुळे देखील कंबरदुखी होते. म्हणूनच उभे राहताना दोन्ही पायांमध्ये योग्य अंतर ठेवून आपल्या संपूर्ण शरीराचा भार हा दोन्ही पायांवर जर येत असेल तर कंबरदुखीचा त्रास होत नाही. आणि चुकीची बसण्याची पद्धत, चुकीचं म्हणजेच बऱ्याच व्यक्ती बाक काढून बसणे किंवा ज्यावेळेला सीटवर बसतात त्यावेळेला ना सीट आणि कमरेच्या मध्ये अंतर ठेवलं जातं आणि त्यामुळे कमरेला व्यवस्थित आधार न मिळाल्यामुळे कंबरदुखी होते. त्यामुळे खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसताना तुमची कंबर व्यवस्थित पाठीमागे टेकेल अशा पद्धतीने जर तुम्ही बसला तर तुम्हाला कंबरदुखी होत नाही. आणि ज्यावेळेला तुम्हाला खूप वेळ बसू एकाच जागी बसून काम करायचे आहे तर तुम्ही अशा पद्धतीची खुर्ची घ्या की ज्याला दोन्ही पण हात ठेवायला त्या खुर्चीला आर्म रेस्ट असतात किंवा हातांना आधार मिळण्यासाठी त्या आर्म रेस्ट असतात, अशा पद्धतीची खुर्ची घ्या. आणि तुम्ही बसल्यानंतर जर तुमची खुर्ची खूप उंच असेल आणि पाय खाली टेकत नसतील तरी देखील तुम्हाला कमरेचा त्रास होऊ शकतो. मग ती खुर्ची जर तुमची उंच असेल तर पायाला आधार मिळण्यासाठी तुम्ही काहीतरी छोटे स्टूल घ्या ज्यामुळे तुम्हाला कंबरदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. तसेच तुम्ही वजन उचलताना एकदम खाली वाकून जर वजन उचलले तर त्यामुळे कमरेच्या मणक्यांना किंवा कमरेच्या स्नायूंना ताण येतो आणि त्यामुळे कंबरदुखी होऊ शकते. त्यामुळे वजन उचलताना आधी खाली गुडघ्यातनं वाकून खाली बसा आणि मग वजन उचललात तर तुम्हाला कमरेचा त्रास होणार नाही. आणि वजन उचलताना ते वजन तुमच्या जवळ, शरीराच्या जवळ असावे. जर तुम्ही ते दूर ठेवले किंवा लांब ठेवले तर कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. अशा पद्धतीने सोपे सोपे उपाय करून तुम्ही तुमची कंबरदुखी कमी करू शकता.
आणि तुमचे कंबरदुखी वाढली आहे किंवा तुमची कंबर खूपच दुखते आहे तर आणि तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला कधी घेणे गरजेचे आहे, ज्या वेळेला तुमची कंबर ही सहा आठवड्यांपेक्षा जास्त दुखते, म्हणजेच काय दीड महिन्यापेक्षा जास्त तुमची कंबर दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. तसेच ज्यावेळेला इतर काही आध व्याधी असतील, म्हणजेच काय की तुम्हाला जर लघवीला जळजळत असेल किंवा तुम्हाला पोट दुखत असेल, यावेळेला तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. आणि गर्भाशयाशी संबंधित काही आजार जेव्हा असतात त्यावेळेला पाळीच्या काही तक्रारी येतात आणि अशा जर काही तक्रारी असतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. तसेच तुम्हाला ताप येतो आहे आणि तुमचे वजन कमी होते आहे आणि त्यासोबत तुमची कंबर दुखत आहे तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्हाला मग डॉक्टर काही औषधे देतील, त्यामुळे तुमची कंबरदुखी नीट होऊ शकते. तर मंडळी, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.